मोटार वाहन अपघातास परिणामकारकरित्या आळा बसावा आणि नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचा प्रचार आणि प्रसार होण्याकरिता दरवर्षी संपूर्ण देशभरात रस्ता सुरक्षा अभियान आयोजित करण्यात येते. केंद्र शासनाच्या निदर्शनानुसार यावर्षीही 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत 36वा रस्ता सुरक्षा अभियान साजरा करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने जिल्हा वाहतूक शाखा पालघर यांच्या वतीने 1 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण पालघर जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. तर पोलीस दलाचा सर्वसामान्य जनतेशी चांगला सुसंवाद आणि समन्वय राहावा, तसेच जिल्ह्यामध्ये शांतता व सुरक्षितता अबाधित राहावी यासाठी पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या अनमोल संकल्पनेतून जनसंवाद अभियान हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने 23 जानेवारीला vikramgad पोलीस ठाणे अंतर्गत भानुशाली मैदान स्वस्तिक पेट्रोल पंपासमोर vikramgad येथे जिल्हा वाहतूक शाखा पालघर व vikramgad पोलीस ठाण्याच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती कार्यक्रमाचे तसेच आरोग्य शिबिर, वाहन परवाना शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रस्ता सुरक्षा अभियान 2025 निमित्ताने रस्ते अपघात, वाहतुकीचे नियम, बालविवाह, महिला अत्याचार, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनाधीनता, cybercrime, वेठबिगारी, डायल 112 इत्यादी विषयांवर पालघर जिल्ह्यातील यूट्यूब कलाकार आणि विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्य आणि गीतांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. तर यावेळी नवी मुंबईचे कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी रस्ता सुरक्षे नियम डावलून मद्यपान करून भरधाव वेगाने वाहन चालवल्यास मोठा अपघात घडू शकतो, त्यात प्राण गमावण्याची गंभीर समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन केल्यास रस्त्यावर वाहन चालवल्यास अपघात घडण्याची शक्यता निर्माण होत नाही. त्यामुळे वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन केले. तसेच त्यांच्या हस्ते मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात येऊन नेहमी हेल्मेटचा प्रत्येकाने वापर करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. News police reporter Ashraf Khan, Vikramgad.